आर के नगर चौकातील साई मंदिराच्या मागे महालक्ष्मी ज्वेलर्सचे दुकान फोडून चोरी करणाऱ्या चोरट्यांना करवीर पोलिसांनी प्रसंगावधान राखून मंगळवारी मध्यरात्री रंगेहाथ पकडले. रविराज महेश कसबेकर, वय सत्तावीस, अरुण मल्लाप्पा शिंदे, सेहेचाळीस, दोघेही टेंबलाई नाका झोपडपट्टी, अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून लोखंडी सळई, लोखंडी चिमटा जप्त केला आहे. त्यांना बुधवारी न्यायालयासमोर उभे केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणी सराफ व्यावसायिक महादेव शंकरराव गायकवाड, सहासष्ट, उभा मारुती चौक, शिवाजी पेठ, कोल्हापूर यांनी करवीर पोलिसांत फिर्याद दाखल केली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घरफोडी रोखण्यासाठी रात्रगस्त वाढविण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक गेले चार महिने रात्र गस्त सुरू आहे. मंगळवारी पहाटे आर के नगर चौक, साई मंदिरच्या मागे व्यापारी संकुल गाळा क्रमांक छत्तीस येथील महालक्ष्मी ज्वेलर्स येथे पथकाला काही संशयास्पद हालचाली दिसल्या. त्यावेळी रविराज कसबेकर आणि अरुण शिंदे हे दोघे लोखंडी सळई आणि लोखंडी चिमट्याने दुकानाचे उत्तर आणि पूर्वेकडील शटर तोडत असल्याचे निदर्शनास आले. या चोरट्यांनी गाळ्याचे शटर उचकटून दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे काढले होते. हा प्रकार सुरू असतानाच गस्तीच्या पथकाने त्यांच्यावर तत्काळ कारवाई करून ताब्यात घेतले. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Inamdar, police head constable Subhash Sarwadekar, Vijay Talaskar, Sumit Pawar, Vishnu Kendre, Ganpat Pawar आदींनी सहभाग घेतला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.